ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय तिसरा, कर्मयोग. लोकसंग्रहार्थ कर्म भाग 7, ओव्या आहेत 177 ते 185 आणि गीतेचे श्लोक आहेत 27, 28, 29. ज्ञानी मनुष्याने लोकसंग्रहार्थ कर्मे केली पाहिजेत व ती सुद्धा अज्ञानी जितका आसक्त होऊन कर्मे करतो तेवढ्या आस्थेने ती केली पाहिजेत असे भगवंतांनी मागच्या श्लोकात सांगितले. आता ज्ञानी व अज्ञानी दोघेही मनुष्यांचे बाह्यतः वागणे सारखे असल्यामुळे त्यांच्यात भेद कोणता आहे ते भगवंतांनी 27 व 28 या दोन श्लोकात सांगितलेलं आहे. श्लोक 27. प्रकृतेः क्रियमाणानि गुणैः कर्माणि सर्वशः अहंकार विमूढात्मा कर्ताहम इति मन्यते. मायेच्या गुणाने सर्व कर्मे केली जातात. अहंकाराच्या योगाने ज्याचे मन मोहित झाले आहे असा पुरुष त्या कर्माचा मीच करता असे मानतो. श्लोक 28. तत्त्ववित्तु महाबाहो गुणकर्म विभागयोः गुणागुणेषु वर्तन्त इति मत्वा न सज्जते. परंतु हे महाबाहो अर्जुना, गुण व कर्म यांच्या विभागाचे ती आपल्याहून पृथक आहेत हे तत्व जाणणारा गुणांच्या ठिकाणी गुणांची प्रवृत्ती असते असे समजून आसक्त होत नाही. श्लोक 29. प्रकृतेर्गुण सम्मूढा सज्जन्ते गुणकर्मसु तान कृत्स्नविदो मंदान कृत्स्नविन्न विचालयेत. मायेच्या गुणसंबंधाने मोहित झालेले लोक गुणांच्या कर्मांच्या ठिकाणी आसक्त होतात. त्या असर्वज्ञ मंदबुद्धी पुरुषांना सर्वज्ञ पुरुषाने चाळवू नये.
देखे पुढिलांचे बोझे जरी आपुला माथा घेईजे तरी सांगे का न दाटीजे धनुर्धरा.
अर्जुना पहा, दुसऱ्याचे ओझे आपण आपल्या शिरावर घेतले तर आपण त्या भाराने दडपले जाणार नाही का? सांग बरं.
तैसी शुभाशुभे कर्मे जिये निपजती प्रकृती धर्मे तिये मूर्ख मतिभ्रमे मी करता म्हणे.
तसे प्रकृतीच्या गुणांनी जी बरी वाईट कर्मे होतात ती अज्ञानी मनुष्य बुद्धिभ्रंशामुळे मी करतो असे म्हणतो.
ऐसा अहंकाराधीरूढ एक देशी मूढ तया हा परमार्थ गूढ प्रकटावाना.
अशा रीतीने देहाहंकार धारण करणारा व स्वतःच मर्यादित समजणारा जो मूर्ख त्यास हे गूढ तत्वज्ञान उघड करून सांगू नये.
हे असो प्रस्तुत सांगी जाईल तुझ हित ते अर्जुना देऊन चित्त अवधारीपा.
हे राहू दे अर्जुना, आता तुला हिताची गोष्ट सांगतो ती तू चित्त देऊ ऐक.
जे तत्वज्ञानी यांच्या ठाई तो प्रकृती भावो नाही, जेथ कर्मजात पाही निपजत असे.
ती अशी की ज्या प्रकृतीच्या गुणांपासून ही सर्व कर्मे उत्पन्न होतात तिच्याशी ब्रह्मनिष्ठांचे तादात्म्य नसते.
ते देहाभिमानू सांडूनी गुणकर्मे ओलांडूनी साक्षीभूत होऊनी वर्तती देही.
ते देहाचा अभिमान टाकून गुण व गुणांपासून उत्पन्न होणारी जी कर्मे त्यांचे उल्लंघन करून देहामध्ये उदासीनतेने राहतात.
म्हणून शरीरी जरी होती तरी कर्मबंधा नाकळती, जैसा का भूतचेष्टा गभस्ती घेपवेना.
म्हणून सूर्याच्या प्रकाशात जरी प्राण्यांची सर्व कर्मे होतात तरी सूर्य हा प्राण्यांच्या कर्माने लिप्त होत नाही. तसे हे शरीरधारी जरी असतात तरी ते कर्मबंधाच्या ताब्यात जात नाहीत.
एथ कर्मी तोची लिंपे, जो गुण संभ्रमे घेपे, प्रकृतीचेनी आटोपे वर्ततू असे.
या जगात जो प्रकृतीच्या तावडीत सापडून गुणांना वश होऊन वागतो तोच कर्माने बद्ध होतो.
इंद्रिये गुणाधारे रहाटती निज व्यापारे, ते परकर्म बलात्कारे आपादिजू.
गुणांच्या योगाने इंद्रिये आपापले व्यापार करतात. त्या दुसऱ्यांनी केलेल्या कर्माचा कर्तेपणा जो बळेच आपणाकडे घेतो तो वर सांगितल्याप्रमाणे कर्माने बद्ध होतो. आतापर्यंत भगवंतांनी ज्ञानी मनुष्याने लोकांना मार्गदर्शन करण्यासाठी यथासांग कर्म करावे असा उपदेश केला. आता ते ज्ञानी व अज्ञानी कोणाला म्हणावं ते सांगत आहेत. तसेच कर्माचे बंधकत्व कशात आहे व ते कसे दूर करावे ते सांगत आहेत. देह व आत्मा मिळून मनुष्याचं कार्य चालू असतं. वास्तविक आत्मा वेगळा व देह वेगळा. देह प्रकृतीपासून बनला असून जड व नाशिवंत आहे, तर आत्मा चैतन्यरूप असून अविनाशी आहे. नुसता देह काही करू शकत नाही. आत्म्याच्या उपस्थितीतच तो आपली कर्मे करू शकतो. तसेच नुसता आत्माही काही करू शकत नाही. कार्य करण्यास त्याला देहाची आवश्यकता असते. देह प्रकृतीपासून बनलेला असल्यामुळं देहाकडून होणारी कर्म ही प्रकृतीकडून होतात. पण देह म्हणजेच मी असे मानणारे अज्ञानी लोक देहाकडून होणाऱ्या कर्माचे कर्तृत्व आपल्याकडे घेतात. थोडक्यात कर्माचे कर्तेपण जो स्वतःकडे घेतो तो अज्ञानी. ज्ञानी व अज्ञानी मनुष्याचे हे लक्षण सांगितल्यावर भगवंतांनी एक इशारा दिला आहे की ज्ञानी मनुष्याने अज्ञानी मनुष्याला कर्मापासून विचलित करू नये. ज्ञानदेव म्हणतात की अज्ञानी मनुष्य भारवाही असतो. हमाल दुसऱ्याचे ओझे आपल्या माथ्यावर घेतो व त्या भाराने दडपला जातो. वास्तविक त्याने जर का ते ओझे स्वतःकडे घेतले नाही तर तो मुक्तच आहे. अज्ञानी मनुष्य सुद्धा त्या हमालासारखा प्रकृतीचे कर्म आपले मानतो व त्या भाराखाली दडपला जातो.
पण ज्ञानी मनुष्याची स्थिती सर्वथा उलट असते. तो देहाकडून होणाऱ्या कर्माचे कर्तेपण स्वतःकडे घेत नाही, त्यांच्याशी तादात्म्य पावत नाही. तो देहाचा अभिमान धरत नाही. कर्मे ही प्रकृतीच्या गुणांकडून होतात हे त्याने पक्के मनावर ठसवलेले असते. देहाच्या बाबतीत तो उदासीन असतो. अज्ञानी मनुष्याला ज्ञानदेवाने भारवाही मनुष्याचा दृष्टांत दिला. आता ज्ञानी मनुष्यासाठी सूर्याचा दृष्टांत देतात. सूर्य उगवला की प्राणी मात्रांचे सर्व व्यवहार सुरू होतात. वास्तविक तेथे फक्त सूर्याची उपस्थिती असते. तो स्वतः ती कर्मे करीत नाही व त्या कर्माने लिप्त होत नाही. तसेच ज्ञानी मनुष्य हे जाणून असतात की कर्मे ही आत्म्याच्या उपस्थितीत देहाकडून होतात. आत्म्याचा त्या कर्मांशी काहीही संबंध नाही. त्यामुळे ते कर्मबंधात अडकत नाहीत. प्रकृतीची कर्मे आपली मानली तरच कर्माचे बंधकत्व प्राप्त होतं. ज्ञानदेवांनी ज्ञानी लोकांसाठी एक इशारा दिलेला आहे. ऐसा अहंकाराधिरूढ एक देशी मूढ तया हा परमार्थ गूढ प्रकटावाना. जे देहाहंकार धारण करून स्वतःच मर्यादित समजतात ते अज्ञानी आहेत. त्यांना हे गूढ तत्वज्ञान उघड करून सांगू नये. हे गूढ तत्वज्ञान कोणतं? तर 173व्या ओवीत जे ज्ञानी अज्ञ लोकांना नैष्कर्म्यतेचा उपदेश देऊ नये म्हटले होते, तोच नैष्कर्म्यतेचा उपदेश त्यांना सांगू नये, कारण त्यांची तेवढी तयारी नसते. नैष्कर्म्यता म्हणजे कर्मरहितता असे ते समजतात व कर्मत्याग न झेपल्यामुळे त्यांची हानी होते. नैष्कर्म्य म्हणजे कर्मत्याग नसून कर्म करूनही ते बंधक होणार नाही असं वागणं. पण नैष्कर्म्य म्हणजे कर्मत्याग असं मानून अज्ञानी लोक कर्म करण्यात टंगळमंगळ करू लागतील व जगात सगळी अनवस्था माजेल. तेव्हा ज्ञानी लोकांवर समाजाला सन्मार्गाला लावण्याची जास्त जबाबदारी असते हे लक्षात घेऊन त्याने वागले पाहिजे. येथे ज्ञानी पुरुषाचे अलिप्तत्व, कर्माचे बंधकत्व, तरीही साकांक्षी व्यक्तीप्रमाणे कर्माचरण सांगितलेले आहे. पुढे भगवान अर्जुनाला स्वधर्माचरणाचा उपदेश करणार आहेत, तो भाग आपण उद्या पाहू.